नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आपण केलेला आहे सुबाबळीच्या पाल्याचा डाळा मेंढ्यांना. तर बघा किती मस्त असं सुबाबळीचा हिरवा हिरवागार पाला आहे. आणि बघा आपल्या मेंढ्या कशा पळत आहेत. तर हे बघा मेंढ्या सोडल्यात आत्ताच. आणि बघा आता आपण हा पाला तोडलेला आहे मेंढ्यांना डाळा. तर हे बघा सुबाबळे बघा, ही एक तोडली, इथं दिसते ही एक तोडली आणि ही एक तोडलेली आहे. असे चार सुबाबळी तोडल्यात. आणि डाळ आहे, डाळा केला आहे मेंढ्यांना. तर आता बघा मस्तपैकी कशा मेंढ्या डाळा खात आहेत. तर बघा आज भरपूर दिवसातून त्यांना सुबाबळीचा पाला भेटलेला आहे. तर आत्ताच सोडून दिल्यात. आणि बघा किती मस्त असा पाला खात आहे. आणि बघा आपली खिलारी गाई, तिला पण बांधाला बांधलं होतं. बांधाच्या कडेला खुटी ठोकली होती, तिने पण भरपूर असं गवत खाले. आणि रात्री पण मेंढ्यांचं बरं भागलं होतं. तर मेंढ्यांचं पोट भरलं का थोडं बरं वाटतं. तर असं मस्त आवडतं, मस्त चारा आहे आज. आणि आज खूप मज्जा आहे त्यांची. आपल्याला कसं नाही का नाश्ता भारी असलं, जेवण भारी असलं बरं वाटतं, तसं त्यांना पण चारा भारी असला का बरं वाटतंय. तर बघा हे असं मस्त चारा खात आहेत त्या. आणि पलीकडं आहे आपली गाई, पलीकडं आहे वाडा. आणि हे बघा मी कुऱ्हाड दाखवतो तुम्हाला. तर बघा हे बघा ही कुऱ्हाड आहे, हिने आपण डाळा केला आहे. तर हे बघा ही अशी कुऱ्हाड असते आमच्याजवळ डाळ्यासाठी. तर डाळा करावाच लागतो कधी ना कधी. मग कुऱ्हाड आपली बरोबरच ठेवावी लागते. आणि मस्तपैकी असं बकरांना पण डाळा असला का असं सगळ्यात आवडीचा चारा म्हणजे डाळा आणि कांद्याची पात आहे मेंढ्यांची. सुबाबळीचा पाला आणि कांद्याची पात जर असेल तर त्यांचं थोड्याच वेळात पोट भरतं. आणि बघा आता हा डाळा जवळजवळ भरपूर डाळा आहे, पण आता थोड्या वेळात आहे ना त्या पार काट्या एकदम अशा पाला पार एक पालासुद्धा ठेवणार नाही त्यांना. आणि पलीकडं बघा तिकडं आपण धरलेली बारकाली कोकरं आणि तिथं आपलं पाल केलेलं आहे. रात्री थोडा पाऊस आला होता. आणि पलीकडं बघा एक गणपती मंदिर दिसतंय, पत्र्याचं जे शेड आहे ते गणपती मंदिर आहे. आणि तिथं सकाळी आरती होती, रोज संध्याकाळी आरती. मका कोण जाय जातो. आणि आज राज पण आलेला आहे मेंढ्यांकडं. तर बघा बघा तो पण मेंढ्या हाणतोय. आणि खातायत मेंढ्या मस्तपैकी असं सुबाबळीचा पाला. तर आपल्याला कसं एका दिवशी आपण रोज भाजी भाकर खातो, पण एका दिवशी कुठं कार्यक्रम असला तर आपण मस्त आवडीने जेवण करतो, आवडीने जेवण जेवायला जातो. तसं मेंढ्यांचं जर असं सुबाबळीचा पाला, बोरीचा पाला, कांद्याची पात असली ना तर खूप त्यांना आवडीचा पदार्थ राहतो त्यांच्या, म्हणजे आवडीचा चारा राहतो. तर बघा किती मस्त अशी बघा ही मेंढी किती मस्त पाला खाती गपागप. ही बघा कशी गपागप आळीच्या आळे घेते पाल्याची. आणि पाला पण एकदम मस्त आहे बरं का. <clears throat> छान असं हिरवागार लसलशीत पाला आहे. आणि सुबाबळीचा पाला असला की मेंढ्या थोड्याच वेळात शांत होतात. तर बघा रोज कशा आपल्या मेंढ्या पळतात, पण आज कशा शांत पार, कोण कोणीकडे जायना, कोणी कोणी कोणच्याकडे पायना सुद्धा, आणि नुसत्याच चरात्यात. तर असं असते. आज आहे रविवार आहे, तर मस्तपैकी असं छान असं वातावरण आहे. तर बघा आकाश असं थोडे थोडे ढग आहेत आणि ऊन काय पडलेलं नाही अजून. आणि पलीकडं बघा कशी मस्त अशी नारळाची झाडं बिडं, एकदम गावाचं वातावरण. आणि शेजारीचे बघा बाजरीचं शेत आहे. तर त्या बाजूने ही बाजरी कापायचं काम चालू आहे, म्हणजे येटाळायचं काम चालू आहे, सोंगणी चालू आहे बाजरीची. आणि बाकी असं मस्तपैकी असं वातावरण आहे. तर ही सुबाबळ राहिली तोडायची. बघा तिला असं वर आहे ना लय बारीक बारीक पाला आहे छोटा छोटा, तर त्याच्यामुळं नाही मी चढलो तिच्यावर आणि चढायला पण खूप अवघडच आहे वाटते. तर हे बघा हे आपण इथं दोन तोडल्यात आणि ते बघा तिकडं दोन दिसतात, त्या दोन तोडल्यात. तर आज सुबाबळीचा पाला होता. तर ते बघा तिकडं पण ज्या तीन दिसत आहेत ना त्या आज संध्याकाळची एक मोठी तोडू मधली आणि उद्या सकाळच्या पारी ह्या दोन तोडू, म्हणजे मग झालं आपलं. उद्या सकाळी आपल्या कुठल्या तरी पुढल्या मार्गाला आपण मोकळे. आणि ह्या असं सिस्टीम असते. आता या काट्या तोडून दिल्यात तर या परत शेतकऱ्याला गोळ्या करून द्यायच्या बरं का, चोपून द्यायच्या म्हणतात, फास लावून द्यायचा, किंवा जर त्यांनी ट्रॅक्टर आणला तर ट्रॅक्टरमध्ये टाकून द्यायचा, असे पण असते. तर डाळा असला का खूप मेंढक्याला त्रास होतो बरं का. या काट्या चोपा तोडायच्या परत हे बघा त्या बांधाला ते इकडं खालून बारीक लहान लहान मका आहे इथं, तेव्हा ही मका दिसती, तर या मकातून वर ओढून आणायच्या, परत इकडं पांगवायच्या. बकरांचं खाऊन झालं का परत त्या गोळा करून द्यायच्या. म्हणजे जर शेतकऱ्याला इथं जाग्यावर फास घालायचा असला तर जाग्यावर फास घालून द्यायचा, किंवा मग जर ट्रॅक्टरमध्ये टाकायचं असेल डायरेक्ट ट्रॉली लावतील ते द्यायच्या ट्रॉलीमध्ये टाकून आपण. तर खूप कष्ट असतात शेतकऱ्याला ते मेंढपाळांना आणि शेतकऱ्यांचे पण. आता शेतकरी वैतागलेले सध्या शेतीमध्ये, काय असं म्हणावं असं काय परवडत नाही. पण आता सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करायचं म्हणून मग आपण हे पाला सगळा खाल्यानंतर ही जी लाकडं राहतात ना खाली, तर ही सगळी गोळा करून द्यायची. दादू इकडून ये.
बघा आपण तिकडे ते बघा राज दिसतोय ना, त्याच्या पलीकडून आपण कोकरां बारकाली कोकरं धरलेली आहेत, बारकाल्या कोकरांची वाघुरे. आणि पलीकडं त्या सुबाबळीच झाडाखाली आपला मंत्री बसलाय. तर आज त्याला ठेवले बांधून. इथे सकाळी 8 कुत्री आली होती आणि बारकाली कोकरं असतात ना, यांना कुत्र्यांचं लय ब्याव राहते. काय काय कुत्री ना गावची लई हे करतात, कोकरांना काय काय मारित्यात, वाघोरी तोडीत्यात. तर खूप जपावं लागतं त्यासाठी पण, किंवा एखाद्याने राहावं लागतं डायरेक्ट वाड्यावरच बसून. तर बघू आज राजला ठेवू, नाही तर मग एखाद जण राहू. मेंढ्या रानात काढून दिल्यानंतर एक जणाला इथे थांबावंच लागेल आणि या कुत्र्यांची फार भीती असते. तर चालते मित्रांनो बघा. तर बघा या दोघींचा लगेच संपला चारा, लगेच बांधा का ते बघा कशी बांधा का चरायला बघती. तर असं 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 आहे आजचं आपला दिनक्रम. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना जय मल्हार, जय बाळूमामा, जय शिवराय. धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.